शिकवण आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, आज या शहरामध्ये खरं तर बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत. माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी या नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायतीमध्ये सगळ्यात जोरात आरोप प्रत्यारोप, नको ती माणसं एकत्र आलेली आहेत. कधी एकमेकाची तोंड बघत नव्हती, हे हल्ला करायची. आता काय मांडीला मांडी लावून बसताय, काय काय कुणाबद्दल कुणी कुणी काय काय बोललंय, जरा इतिहास आठवा. अरे असा काय चमत्कार घडला की भरत शाह नको, भरत शाह नसेल तर आम्हाला सगळं चालतंय, ते असेल तर आम्ही एकत्र येतो. भरत शाह, मी तुमचं अभिनंदन करतो. तुम्ही अशा सगळ्यांना एकत्र आणण्याची आमच्या कुणाच्या बाला जमलं नाही ते भरत शहानी करून दाखवलं. खरं ते सांगतोय मी, शब्दाचा पक्का आहे, मी स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता. मित्रांनो, माझ्या इंदापूर शहराच्या करता समर्पितपणे कार्य करणारे ॲडव्होकेट भरत शेठ शाह, त्यांच्या वहिनी या देखील अंकिता मुकुंद शाह यांनी दोन हजार सतरा ते बावीस त्या काळामध्ये ह्या शहराचं नगर नगराध्यक्ष भूषवलं. आणि मला आता हे नव्या क्षितिजाकडे वाटचाल हे मला पाहायला मिळालं, वाचायला मिळालं. खूप काही आमच्या या लाडक्या बहिणीने, हे आमच्या मायमाऊलीनं या शहराच्या करता करण्याचा मनापासून प्रयत्न केला. जे चांगलं आहे त्याला चांगलं आपण म्हणलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं त्यांनी प्रयत्न केला. आज भरत शेठ शाह देखील सहकार असेल, सामाजिक उपक्रम असेल आणि संघटन व्यवस्थापन असेल, सर्व क्षेत्रातले एक अनुभवी नेतृत्व म्हणून इंदापूरकरांना परिचित आहे. ते आपलं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. इंदापूर तालुक्याच्या सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक आणि सहकार क्षेत्रामध्ये शहा परिवारानं दिलेलं योगदान अनेक पिढ्या, ही पिढी नाही अनेक पिढ्या, हे आपण इंदापूरकर आपण त्या ठिकाणी नाकारू शकत नाही. तुम्ही पहा, स्वर्गीय नारायणदास रामदास शहा उर्फ बाप्पा, त्यांना बाप्पा नावाने त्या काळामध्ये ओळखलं जात होतं, जुन्या लोकांना आठवत असेल. त्याच्यानंतर स्वर्गीय सुरेशदास शहा आणि नंतर स्वर्गीय गोकुळदास शेठ, म्हणजे आम्ही त्यांना गोकुळ शेठ शहा म्हणायचो ते, कारण मी ज्यावेळेस खासदारकीला उभा होतो त्यावेळेस स्वर्गीय भाऊ म्हणजे शंकरराव भाऊ, नंतर आमचे गोकुळ शेठ शहा, हे सगळेजण मला आशीर्वाद द्यायचं काम करत होते, माझं काम करत होते. बाकीचे पण हे सगळे तरुण मंडळी त्यावेळेस मला साथ देत होती. आणि अनेक वर्षापासून माझ्या या इंदापूरच्या मातीमध्ये काम करून इंदापूर शहराच्या प्रगतीमध्ये मोलाचं योगदान या शहा परिवारांनी दिलंय. कदाचित नंतरच्या काळामध्ये जे इंदापूरमध्ये राहायला आले असतील, शिकायला आले असतील, व्यवसाय करायला आले असतील, त्यांना हे माहिती नसावं म्हणून मी त्याचा उल्लेख करतोय. आणि स्वातंत्र्य लढ्यात देखील सुद्धा शाह कुटुंबियांनी सक्रिय योगदान दिलेलं आहे अशा प्रकारची नोंद आहे. शिक्षण ते संस्था बघा, सहकारी बँक म्हणा, अशा विविध क्षेत्रामध्ये शाह कुटुंबांनी केलेलं काम कोणी नाकारू शकत नाही. इंदापूर आणि शाह कुटुंबाची नाळ हे घट्टपणे जोडलेली आहे. मग अशी जोडलेली असताना काहींना एवढं वाईट वाटायचं कारण काय? मग त्याच्यामध्ये शहांना तिकीट देऊ नका असं म्हणण्याचं काम का, कारण काय? शाह कुटुंबाचा राजकीय सामाजिक कार्याचा वारसा जपत आज ॲडव्होकेट भरतशेठ शहा यापूर्वी देखील पाच वर्ष ते इंदापूर शहराचे उपनगराध्यक्ष म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडलेली. भरत शेठ यांनी नगरसेवक म्हणून काम करताना देखील तत्कालीन नगराध्यक्ष अंकिताताई मुकुंद शहा यांच्या मार्गदर्शनाखाली या इंदापूर शहराला राष्ट्रीय स्तरावर स्वच्छता अभियानामध्ये पाच वेळेला पुरस्कार मिळवून देण्याचं महत्वाचं योगदान आपल्याला विसरता येणार नाही. अनेक क्षेत्रांचा त्यांचा दांडगा अशा प्रकारचा अनुभव आहे. सर्वांशी सहज संवाद साधण्याची त्यांची वृत्ती आहे आणि शहर विकासाच्या बाबत दूरदृष्टी असणारे आमचे ॲडव्होकेट भरत शेठ शाह हे इंदापूरच्या सार्वजनिक जीवनातील एक महत्वाचं नेतृत्व आहे आणि अनुभवी ॲडव्होकेट भरत शेठ शाह या तालुक्याचे सुपुत्र आहेत. त्यांच्या अनेक पिढ्या त्या शहरांनी पाहिलेल्या आहेत आणि ते सामाजिक काम करताना पाहिलेले आहेत, समाजाचं भलं करताना पाहिलेले आहेत, पारदर्शक कारभार करत असताना पाहिलेला आहे. कुठेही ह्या सहा परिवारावर भ्रष्टाचाराचा एवढा देखील एक शिंतोडा उडालेला नाहीये. मग असं असताना भरत शेठ शाह का नको, हा प्रश्न माझ्यासारख्या देखील कार्यकर्त्याला पडलेला आहे. मित्रांनो, एकंदरीतच मंत्रिमंडळातील माझे सहकारी आपल्या इंदापूरचे सुपुत्र दत्तामामांनी त्यांना खंबीर साथ दिलेली आहे. आमचे अप्पासाहेब जगदाळे यांनी त्यांना खंबीर साथ दिलेली आहे. आणि त्याच्यामुळं माझा अंदाज आहे, माझं मत आहे की इंदापूरचा विकास अधिक वेगाने श्री भरत शेठ शाह यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे. हे एक निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. मी समजून सांगण्याच्या करता आलोय, मी तुम्हाला विनंती करण्याच्या करता आलोय, मी त्याच्यामध्ये तुम्हाला आव्हान करण्याच्या करता आलोय. इंदापूर शहरातल्या नागरिकांच्या रहदारीच्या दृष्टीनं महत्वाच्या असणाऱ्या शिरसोडी सुगाव या ऐतिहासिक उजनी बॅकवॉटर्सवरील पुलाचं काम देखील आम्ही मार्गी लावलं. मी त्यांच्याच घरी बसलो होतो, बरोबर आहे? आणि काही नाही, असंच भेटायला गेलो होतो, मामा होते, आम्ही सगळे होतो आणि विषय काढला. ते म्हणले, दादा पूल झाला ना तर करमाळा आणि इंदापूर एवढं चांगल्या पद्धतीनं कनेक्टिव्हिटी होईल, आमच्या बाजारपेठेला उचित अवस्था येईल, आमच्याकडं आणखीन इंदापूरमध्ये आर्थिक सुबत्ता वाढायला मदत होईल.
मी लगेचच अधिकाऱ्यांना फोन केला, माझी सवय. त्यांनी सांगितलं साडेतीनशे कोटी रुपये लागतील. म्हणलं करा प्लॅन एस्टिमेट तयार. प्रस्ताव तयार झाला. दत्तामामाचं ऑफिस, दत्तामामा त्याचा पाठपुरावा करत होतं आणि त्याच्यानंतर आम्ही तो पूल मंजूर केला. जवळपास चारशे कोटी रुपयाचा पूल. सहज अशी चर्चा करत असताना त्याच्यातून माझ्या इंदापूरचा विकास होणार आहे, त्याच्यातून माझ्या करमाळा आणि इंदापूरची कनेक्टिव्हिटी वाढणार आहे, त्याच्यातून दोन्ही तालुक्याचं, दोन्ही जिल्ह्याचं, पुणे आणि माझं सोलापूर त्या जिल्ह्याचा एक दुवा त्याच्यातनं साधला जाणार आहे. या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. का नाही बाकीच्यांनी केलं? तुमच्यातले तर काही काही लोक एकोणीस वर्ष मंत्री होते. मग मंत्री असताना केलं काय? जाकीट घातली, स्टाईल मारली, कुठेही काही फोटो काढायचं म्हटलं की त्याच्यात बरोबर चेहरा येतोच. गळ्याचा फोटो बघत मी बघायचो पूर्वी. अरे आम्ही पण राजकारणात आहे ना. मी तर कधी, आता मी सहज मोजत होतो, ही तीस कॅमेरे आमच्या पुढे, तीस सारखी तपासतायत कुठं अजित पवारचा शब्द सापडतोय, कुठं ती घसरतोय, कुठं ब्रेकिंग न्यूज करता येते, काय करता येतं. पण पत्रकार मित्रांनो, अनुभवातनं माणूस शहाणं बनतं, हे लक्षात घ्या. आम्ही ह्याच इंदापूरमध्ये येऊन एक शब्द वापरला होता, जे आमच्या ग्रामीण भागातली जनता सहज वापरून जाते, म्हणून आम्ही आपलं घोंगडे बैठकीमध्ये वापरला. जे मला धो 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 धुतलं, त्याच्यात पण मोठी मोठी लोक होती, उंच उंच लोक होती. लगेच ते काढलं, त्या माणसाला काय द्यायचं ते दिलं, दिल्लीत पाठवलं, इकडं पाठवलं, तिकडं पाठवलं. अरे हे काही विकासाचं काम आहे का? हा त्यांचा विकास. आणि आता आमच्या मामाचा विकास बघा, त्याला तर आता माझ्या माहितीप्रमाणे अडीच आणि साडेतीनच वर्ष झाली.